Manoj Jarang आणि राज्य सरकारमधला संघर्ष हा काही महाराष्ट्राला नवा नाही. एका बाजूला Manoj Jarang यांच्याकडून मराठा आरक्षणासाठी टोकाचा आग्रह होत असताना सरकारनं समजुतीचा आणि विनंतीचा मार्ग स्वीकारत जरांगेंचं आंदोलन हाताळलं. मात्र जरांगेंबाबत सरकारचा सूर काहीसा खंबीर झालाय आणि त्याचाच एक भाग म्हणून जरांगेंच्या वक्तव्याची SIT चौकशी होणार आहे आणि त्यातच सत्ताधारी नेत्यांनी जरांगेंचा मास्टरमाइंड म्हणत शरद पवारांकडे संशयाचं बोट दाखवलं. त्यामुळे महाराष्ट्राच्या भुवया उंचावल्या गेल्यात. पाहूयात याचाच आढावा घेणारा हा Special Report.
राजेश टोपेंच्या कारखान्यावर हे सगळं षडयंत्र रचलं गेलं.
तुम्ही मध्ये बोललात की अजून वाढतंय ते.
सभापती महोदय, त्यावेळेला राजेश टोपे बरोबर रोहित पवार पण होते.
Manoj Jarang पाटलांच्या आंदोलनावरून आज विधान परिषदेत जोरदार गदारोळ झाला. प्रवीण दरेकरांनी राजेश टोपे आणि रोहित पवार यांचं नाव घेत थेट आरोप केला. दरेकरांनी संगीता वानखेडे यांनी केलेल्या आरोपांचा दाखला देत शरद पवारांवरही आरोप केले आहेत.
राजेश टोपेंच्या कारखान्यावर हे सगळं षडयंत्र रचलं गेलं.
तुम्ही मध्ये बोललात की अजून वाढतंय ते.
त्या कारखान्यातना जे दगडफेक, दोन मिनिटं बोलतो
त्यांनी खालून ऐकलं आहे.
सभापती महोदय, त्यावेळेला राजेश टोपे बरोबर रोहित पवार पण होते. या ठिकाणी संगीता वानखेडे यांनी जरांगे पाटलांवर आरोप काय केलेत मी सांगतो. मी सभापती महोदय बोलत नाही. शिंदे साहेब, आपण पुन्हा संगीता वानखेडे काय म्हणतायत बघा. त्यांनी असं सांगितलं सभापती महोदय की प्रकाश आंबेडकर, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार सगळे त्यांना भेटले आणि मला जरांगेंना लोकांनी डोक्यावर घेतलं, मी त्यांच्याशी जोडले गेले वगैरे सांगितलं. त्याच्यानंतर ते बोलतात बघा, बारसकर महाराज यांनी जे सांगितले तेच बरोबर आहे. Manoj Jarang कोणालाही विश्वासात घेत नव्हते, फक्त एक फोन ज्याचा येत होता, शिंदे साहेब, फक्त एक फोन ज्याचा येत होता त्यांना विश्वासात घेत होते, तो फोन शरद पवार यांचाच होता. शरद पवार Manoj Jarang यांना फोन, बरं मी बोलत नाही शिंदे साहेब ऐका जरा, सभापती महोदय मला संरक्षण पाहिजे, महत्वाचा विषय.
दरेकरांच्या आरोपांवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने प्रत्युत्तर दिलंय. जरांगेंच्या आंदोलनामागे आपला कुठलाही सहभाग नव्हता असं राजेश टोपेंनी म्हटलंय.
या बाबतीतलं कुठलाही विषय तसला काही नाहीच आहे, त्याच्यात सत्यता नाहीच आहे. आणि बेसिकली मला हे म्हणायचं आहे की जी काही आता SIT, खरं तर अशा प्रश्नांवर SIT नेमायला हवी का हाही प्रश्नचिन्ह आहे, पण जी काही नेमली असेल तर माझं याच बाबतीत एकच म्हणणं आहे की त्यातले दूध का दूध पाणी का पाणी होतच. की मी जर एक टक्का जरी दोषी असेल तरी महाराष्ट्राच्या जनतेने काहीही शिक्षा दिली तरी मी ती भोगायला तयार राहील आणि मी सुद्धा माझ्या राजकारणाचा शंभर टक्के काय म्हणायचं त्याला संन्यास घेईल जर मी एक टक्का जरी दोषी असेल.
ठराविक नंबर हे जे फोन टॅपिंगसाठी दिले गेले आहेत त्याच्यामध्ये माझाही नंबर असावा. आता ते सरकारने केलंय का माझ्यावर जी संस्था कारवाई करते त्यांनी केलंय हे मला तरी सांगता येणार नाही. पण आम्ही फोनवर लोकांच्या हिताची कामं सोडलं तर दुसरं काही बोलत नाही, त्यामुळे त्यांना जेवढं ऐकायचं तेवढं ते ऐकू शकतात.
आणि राजेश टोपे किंवा कोणी असतील, येऊ द्या ना, सगळं समोर येऊ द्या ना. काय आम्ही घाबरत नाही ना, जे कर नाही त्याला डर कशाला हो. हे सगळं तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करीन, मग आरडाओरड कर, मग मी बसलेलो असीन, मग वरनं एक आदेश येईल. आम्ही पण आम्ही पण सत्तेत होतो, आम्हालाही माहिती आहे अध्यक्षाला सकाळी काय फिडिंग करण्यात येतं. तेव्हा हे सगळं एखाद्या नवख्या माणसाला महाराष्ट्रामध्ये जेव्हा तुम्ही दाखवत असाल तेव्हा खरंच वाटत असेल काय गांभीर्याने चालू आहे. हे सगळं ठरलेलं असतं, सकाळी कोणी ओरडायचं, कोणी बोलायचं, कसं बोलायचं.
तर जरांगे पाटलांच्या मुद्द्यावरून अंबादास दानवे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंमध्ये जोरदार वाकयुद्ध झालं. जरांगे पाटील हे फक्त देवेंद्र फडणवीसांवरच टीका का करत होते, मुख्यमंत्री शिंदेंवर त्यांनी कधीच का टीका केली नाही, असा सवाल अंबादास दानवेंनी विचारलाय.
Manoj Jarang पाटलांनी आरोप स्पेसिफिक उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या यांच्यावर केलेले आहेत. परंतु मागचं सगळं दोन चार सहा महिन्याचं आंदोलन बघितलं तर त्यांनी मान्य मुख्यमंत्र्यांवर कधी आरोप केले नाही, मुख्यमंत्र्यांवर आरोप केलेले नाही, उपमुख्यमंत्र्यांवर, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांवर आरोप केले नाही, तर स्पेसिफिक स्पेसिफिक देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरच का आरोप केले? तर आमचंही म्हणणं त्याची चौकशी व्हावी, आम्ही कुठे नाही म्हणतोय, याची चौकशी झालीच पाहिजे. कारण आजही त्यांच्या बोलण्यातून असं वाटतं की मान्य मुख्यमंत्र्यांवर Manoj Jarang पाटलांचा आजही विश्वास आहे, कमी जास्त असू शकतो, पण देवेंद्र फडणवीस साहेबांवर त्यांचा विश्वास नाही. Manoj Jarang पाटलाच्या आंदोलनाला जर भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं जर मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल तर मला असं वाटतं त्याची भूमिका मला मांडावं लागेल. आणि म्हणून Manoj Jarang पाटलाच्या आंदोलनाच्या भूमिकाविषयी या सगळ्या भूमिका असू शकतात, पण तो आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय, आंदोलन दाबण्याचा प्रयत्न होतोय.
मुख्यमंत्र्यांच्या बद्दल ते बोलत नाहीत, ह्यांच्याबद्दल बोलतायत. म्हणजे आमच्या दोघा आमच्यामध्ये काही दुफाळी होणार नाही, कारण माझ्याबद्दल पण बोललेला आहे तो. आणि जरी नसता नसेल बोलला तरी सुद्धा सरकार म्हणून आमची कलेक्टिव्ह जिम्मेदारी आहे, कलेक्टिव्ह जबाबदारी आहे. त्यामुळे अशा प्रकारचं हे देखील हे देखील Manoj Jarang पाटील यांच्या तोंडून जे येतंय, मग का नाही बोलणार हे लोक की मग ही भाषा कुणाची आहे, हे सगळं स्ट्रॅटेजी कुणाची आहे की एकाला एकावर आरोप करायचं, दुसऱ्याला सेफ ठेवायचं. पण आमच्या सरकारमध्ये कुठलाही निर्णय, मी घेतलेले प्रत्येक निर्णय दोन्ही डीसीएम आमचे संबंधित मंत्री यांच्याशी चर्चा करूनच महोदय.
कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही. काय भाषा, काय हे करून टाका, ते करून टाका, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, हे बंद करा, हे गाव बंद करा, असं कधी झालं होतं आपल्याकडे?
विधान परिषदेत जरांगे पाटलांच्या मुद्द्यावरून भाजप नेत्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला घेरण्याचा प्रयत्न केलाय.
त्यांच्यावर सुद्धा शंभर टक्के चुकीचं. मला माहिती आहे, राजेश टोपेंची मदत राज्य सरकार घेत होतं, हा प्रश्न सोडवा आहे, कारण त्यांचे शेजारी येते. एका बाजूने त्यांची मदत घेणं आणि दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं, ही जर भूमिका असेल तर उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर राज्य सरकारची सुरुवात कोण ठेवेल?
जरांगेंनी आपल्या मागे कुठल्याही राजकीय पक्षाचा हात नाही असं सांगितलंय आणि शरद पवार गटाने आपल्यावर झालेले आरोप फेटाळून लावले आहेत. त्यामुळे SIT चौकशीतनं नेमकं काय बाहेर येणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.